आपण बघत आहात LEADERS चॅनल, शोषितांचा आवाज.
आपल्या सर्वांचं आजच्या या नव्या कार्यक्रमामध्ये हार्दिक स्वागत. आज रमाई आंबेडकरांची एकशे विसावी जयंती आपण साजरी करतोय आणि रमाईचा जो संघर्ष आहे, जो त्याग आहे, जो त्यांचं वात्सल्य या समाजावरती अजूनही पूर्णपणे पांघरून घालू नये, तर अशाच वात्सल्याला आपण आज जाणून घेणार आहोत एका आमच्या प्रवक्त्याकडून. कोमल पोळ आपल्यासोबत आहेत. तर
नमस्कार.
मला सांगा, आज रमाई जयंती तुम्ही साजरी करताय, म्हणजे पूर्ण जगभरामध्ये साजरी होतीये, तर कशा पद्धतीने रमाई जयंती साजरी?
हो, खरं तर रमाई म्हणजे इथल्या प्रत्येक शोषितांची, वंचितांची सांस्कृतिक माऊली आहे आणि म्हणून तिची जयंती म्हणजे आमच्या सगळ्यांसाठीच एक उत्सवाचा, मांगल्याचा, परिपूर्णतेचा क्षण आहे.
हम्म हम्म
आणि ही जयंती फक्त नाचून गाऊन भाषणं वगैरे करून अशा पद्धतीने साजरी करण्यापेक्षा या जयंतीला वाचन करणं आम्हाला महत्त्वाचं वाटतं.
हम्म
आणि म्हणून रमाई या माऊलीच्या जन्मदिनी आम्ही सर्व मुली एकत्रित जमतो आणि वाचन सोहळे घेतो.
हम्म
कारण हां कारण रमाई वाचली गेली पाहिजे.
वाचन सोहळे. बरं, तुम्ही पहिल्यांदा आयुष्यात रमाई कधी वाचलीत आणि कसा कसा तो प्रसंग होता नेमका?
मुळात सर होतं कसं, आम्हाला सावित्री आई शिकवली जाते, सावित्री आईने असं असं कार्य केलंय, आम्हाला सांगितलं जातं.
हम्म
अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास पण जबरदस्त आहे आम्हाला सांगितलं जातं, पण रमाई आम्हाला पाठ्यपुस्तकातनं शिकवली गेली नाही.
हम्म हम्म
म्हणून रमाई वाचायला मला थोडासा उशीर झाला. म्हणजे विद्यापीठात आल्यानंतर अगदी बी ए फर्स्ट इयरला मी रमाई वाचली.
बरं.
माझा भाऊ आहे सुकेश सोनवणे, ह्यानं मला रमाई हे पुस्तक माझ्या वाढदिवशी एक स्नेहभेट म्हणून दिलं.
हम्म
आणि ज्यावेळेस पहिल्यांदा मी रमाई वाचली ना सर, त्यावेळेस अश्रू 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 फक्त अश्रूच.
हम्म
तिचं ते त्यागमय जीवन वाचून माझ्या डोळ्यातले अश्रू थांबतच नव्हते.
म्हणजे
ते सारखे डोळे ओलावत होते, मन रक्तबंबाळ होत होतं की या माऊलीनं इतका त्रास कसा सहन केला, इतकं समर्पक आयुष्य ती कसं जगू शकली, त्या महासूर्याची ही सावली कसं बनवू शकली. या सगळ्या प्रश्नांनी मला छळलेलं होतं आणि हे प्रश्न मला छळत होते. म्हणजे आयुष्यात पहिली रमाई वाचली ती खूप उशिरा वाचली, याचे मला फार दुःख वाटतं, परंतु वाचली.
पण ती समजूनही तितक्याच ताकदीने मिळाली उशिरा वाचल्यामुळे.
हो, म्हणजे उशिरा वाचल्यामुळे एकतर काय होत झालं की एक प्रगल्भता आलेली होती आणि प्रगल्भता आल्यामुळे रमाईचं जीवन, तिचा त्याग आणि आजची माऊली काय करते, आज एकविसव्या शतकातली स्वतःला रमाई बनू इच्छिणारी माऊली काय करते आणि त्या रमाईने काय केलं याचा एक सविस्तर अभ्यास मला करता आला.
हां हां हम्म
म्हणून उशिरा वाचली परंतु ती हृदयाला भेटली असं मला म्हणावंसं वाटतं.
बरं. यशवंत मनोहरांची रमाई तुम्ही पहिल्यांदा वाचली, बरोबर आहे?
हम्म, हो.
त्यानंतर अ, परत ते एखाद्या दुसऱ्या लेखकाच्या नजरेतून रमाई वाचण्यात आली का?
नाही, दुसऱ्या लेखकाच्या नाही, कारण मी ती यशवंत मनोहराचीच रमाई दहा वेळा वाचली सर, तरी मन भरत नाहीये. कारण त्या रमाईत म्हणजे ती जी रमाई मांडली यशवंत मनोहरांनी ती इतकी अप्रतिम मांडलेली आहे, जबरदस्त मांडणी केलेली आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे एक छोटीशी कादंबरी रूपामध्ये त्या रमाईची मांडणी त्यांनी केलेली आहे.
हम्म.
परंतु जेव्हा आपण ती रमाई वाचतो त्यावेळेस रमाई कोण होती, ती कशा प्रकारे त्या महासूर्याची सावली बनली आणि भारतासारख्या विषमतेच्या वाळवंटामध्ये बाबासाहेबांनी समतेचे कारंजे फुलवले, परंतु हे समतेचे कारंजे फुलवायला लावणारी, त्यासाठी त्यांना प्रवृत्त करणारी, त्यासाठी त्यांची प्रेरणा बनणारी ती माऊली रमाई यशवंत मनोहरांच्या शब्दामध्ये वाचताना एक वेगळंच बळ मनाला मिळतं.
हम्म. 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 बरं. त्या पुस्तकामधला तुम्हाला भावलेला प्रसंग कोणता?
मला भावलेला प्रसंग म्हणजे जेव्हा लंडनहून बाबासाहेब एकोणावीसशे तेवीसच्या सुरुवाताला म्हणजे एकोणावीसशे तेवीसला भारतामध्ये आले आणि भारतामध्ये आल्यानंतर त्यांचं जंगी स्वागत करायचं ठरवलं होतं.
हम्म. हम्म. बरोबर.
कारण एक उच्च विद्याविभूषित अस्पृश्यांचा नेता, या भारताचं पुढच्या पिढीचा खराखुरा नेता भारतामध्ये येत होता, त्यामुळे सगळेजण अगदी प्रफुल्लित झालेले होते.
हम्म. हम्म.
आणि बाळासाहेब म्हणजे बाबासाहेबांचे जे वडील बंधू आहेत बाळाराम, यांनी काय केलं, घरातल्या सगळ्यांना नवीन कपडे घ्यायला पैसे दिले आणि मग रमाईलाही पैसे दिले.
हां.
रमाईला पैसे दिल्यानंतर तिनं स्वतःला साडी घेण्याऐवजी किंवा स्वतःला काहीतरी घेण्याऐवजी तिनं त्या पैशातनं बाबासाहेबांना एक धोतर जोडी, त्यांना जेवायला बसण्यासाठी एक पाट आणि त्यांना झोपण्यासाठी गादी उशी घेतलं. म्हणजे एक स्त्री जी आपल्या पतीला सर्वस्व मानते ती कशा रीतीनं आपलं दुःख आपलं सुख बाजूला सारून आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये सुख भरते, कशा प्रकारे त्याच्यावर प्रेम करते, हा जो प्रसंग आहे तो डोळ्यात पाणी आणणारा आहे, म्हणजे हृदयाला शिकवणार आहे की प्रेम कसं करावं, निस्वार्थपणे आपलं सर्वस्व समोरच्याला कसं द्यावं, हे त्या प्रसंगातनं मला बघायला मिळालं आणि म्हणून तो प्रसंग अगदी हृदयाला भिडून गेला.
बरोबर. तर तुमच्या माहितीस्तव आणखीन एक तुम्हाला माहिती देतो मी, की तुम्ही म्हणालात की आम्हाला लहानपणामध्ये रमाई सांगण्यात आली नाही, तर आजची जी पिढी आहे, जी येणारी पिढी आहे, त्यांना ती रमाई कळणार आहे.
हम्म हम्म
तर बालभारतीच्या तिसरीच्या पुस्तकामध्ये एक रमाईविषयीचा एक धडा महाराष्ट्र शासनाने घातलाय, त्याविषयी आपण महाराष्ट्र शासनाचे अभिनंदन करूयात आणि त्या येणाऱ्या पिढींच्याही अभिनंदन करूयात की त्यांना तोंड ओळख तरी रमाईची सुरुवातीला होईल.
वा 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 सर वा. हम्म वा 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 वा. हो नक्की.
बरोबर आहे? हां. तर आजची रमाई म्हणजे आज समाजासाठी आदर्श असणारी रमाई कशी वाटते?
आज मुळात झालं काय की आज आपण एकविसाव्या शतकाची भाषा बोलतोय, परंतु मी आणि माझं असं एक संकुचित परीघ प्रत्येक व्यक्तीनं स्वतःभोवती कडेकुंपित करून घेतलेलं पाहायला मिळतं.
हम्म. बर. हम्म.
परंतु जेव्हा आपण या रमाईचा समग्रपणे विचार करू लागतो तेव्हा आपलं असं लक्षात येतं की ह्या माऊलीने मी आणि माझं एवढंच परीघ बघितलं नाही, तर तिनं स्वतः शेण गौऱ्या वगैरे थापून नवऱ्याला उच्च पदवी प्राप्त करण्यासाठी, त्याला त्याच्या क्षेत्रामध्ये आणखी उच्चतम होण्यासाठी तिनं खऱ्या अर्थानं बळ दिलं.
हम्म. हम्म.
पण आजची स्त्री काय करते, ती स्वतः नोकरीला जात असेल तर स्वतःचे पैसे वापरून, किंवा नवरा नोकरीला जात असेल तर नवऱ्याचे पैसे वापरून ती ब्युटी पार्लरमध्ये जाऊन स्वतःला रंगवण्यामध्ये धन्यता मानते.
हम्म. बरं.
मग मला असं वाटतं की ही जी रमाई आहे त्या रमाईतनं आयुष्य सुंदर बनवण्यासाठी कशा प्रकारचं कार्य, कशा प्रकारचा त्याग, कशा प्रकारची सोज्वळता, कशा प्रकारचा विचार माणसांमध्ये एखाद्या बाईमध्ये असले पाहिजे, हे आपण या रमाईकडनं शिकून घ्यायला हवं.
हम्म. हम्म. म्हणजे रमाईमध्ये असणारा त्याग, तिचं वात्सल्य, ती करुणा, म्हणजे रमाईच्या फोटोकडे पाहिल्याच्या नंतर ते सगळं तुमच्या नजरेत भरतं आणि ते दिसतंही.
हो. हम्म.
ते व्यक्तिमत्वच इतकं सुंदर आहे की ते सगळं तुमच्या डोळ्यासमोर ते उभं राहतं.
हो.
परंतु आजच्या स्त्रीनेच हे का स्वीकारावं, एखाद्या पुरुषाने हे का स्वीकारू नये, असा प्रश्न आम्हाला दिशा शेख, म्हणजे तुमची मुलाखत घेण्याच्या अगोदर आम्ही दिशा शेख यांच्याशी बोललो, तर त्यांनी आम्हाला असं सुचवलं की आजच्या पुरुषांनी सुद्धा रमाई व्हायला हरकत नाही, कारण की ती गरजेचं आहे.
हम्म, हम्म. हो, हो. हो. अगदी रास्त आहे.
त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
मला असं वाटतं सर की त्यांनी जो प्रश्न टाकलाय ना तो म्हणजे विचारला तो अगदी योग्य आहे, समर्पक आहे.
हम्म. हम्म.
कारण आपण ज्यावेळेस समानतेच्या बाता मारतो त्यावेळेस सगळ्या वैचारिकदृष्ट्याही समान समानता आपल्यामध्ये यायला हवी.
हम्म. बर.
म्हणजे फक्त स्त्रीनंच रमाईचा विचार करून मलाच रमाई व्हायचंय असं म्हणून चालणार नाही.
हम्म.
पुरुषांनाही रमाई झालं पाहिजे.
तेव्हा हम्म.
त्यालाही बाप आणि आई ही दोनही जी दोनही जी संकल्पना आहे, दोन्ही ज्या भूमिका आहे त्याला त्या वठवता आल्या पाहिजे. आणि म्हणून जर तुम्हाला भीमरूपी ज्ञानसूर्य पुन्हा एकदा प्रकाशात आणायचं असेल, निर्माण करायचं असेल, एकविसव्या शतकामध्ये जर पुन्हा एकदा जबरदस्त व्यक्तिमत्व निर्माण करायचे असतील आणि ह्या काळाला एक नवीन व्यक्तिमत्व द्यायचं असेल तर पुरुषांनाही रमाई व्हायला पाहिजे आणि स्त्रीनंही रमाई व्हायला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
आणि मग या दोनही रमाई एक जबरदस्त व्यक्तिमत्व आकारास आणू शकतील असं मला वाटतं.
रमाईमध्ये असलेला त्याग इथल्या पुरुषांनी स्वीकारावा, स्त्रियांनी स्वीकारावा, हिचं कारुण्य इथल्या युवकांनी स्वीकारावं, युवतींनी स्वीकारावं.
हम्म. हम्म.
स्त्री पुरुष समानतेच्या ज्या काही गप्पा आपण मारतो या देशामध्ये किंवा घटनेने आपल्याला दिलेली स्त्री पुरुष समानता ही रमाईच्या स्वरूपाने आपल्या पूर्ण समाजाने स्वीकारावी असं आपल्याला वाटतं.
हो. हम्म. हम्म. हम्म.
बरोबर. तर मग यासाठी आपण काय करणं अपेक्षित आहे?
मुळात प्रत्येकानं पहिल्यांदा रमाई शिकून सवरून समजून घेतली पाहिजे.
हम्म. बर.
केवळ वाचन महत्वाचं नाहीये, वाचून ते पचवता आलं पाहिजे.
हम्म.
म्हणजे बाबासाहेबांनी जेव्हा आपली पहिली केस लढली आणि त्यांना तीनशे रुपये मिळाले, ते तीनशे रुपयाचा पहिला पेमेंट, पहिला पगार त्यांनी रमाईच्या हातामध्ये दिला.
हम्म.
म्हणजे स्त्री पुरुष समानतेचं, स्त्रीचा आदर करण्याचं तत्व तुम्हाला इथेच मिळतं.
बरोबर. हम्म.
आणि म्हणून कशा प्रकारे घरातल्या गृहिणीला होम मिनिस्टर बनवता येऊ शकतं, तिला तिच्यातील ते तिच्यातलं जे कर्तृत्व आहे, तिच्यातल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत, तिच्यामध्ये जे चांगलं आहे ते बाहेर कशा प्रकारे आणता येऊ शकतं, हे सगळं बाबासाहेबांनी केलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग रमाई आकाराला आली, रमाईने त्याग केला आणि बाबासाहेब आकाराला आले. म्हणजे संसाराचे जे दोन गाडे असतात, दोन चाकं असतात, ती चाकं ज्यावेळेस समर्पकपणे एकमेकांना मदत करतात त्यावेळेस रमाई आणि भीमराव ही दोन अतिशय उत्तम अशा प्रकारची व्यक्तिमत्व उदयाला येतात. आणि म्हणून आज स्त्री पुरुष समानतेच्या बाता जरी आपण मारत असलो तरी आत्ता मागचा सर्वे आहे, अनेक मुलगी आजही गर्भात मारल्या जात आहे.
हम्म. हम्म.
अगदी माझा स्टेट बँकेमध्ये शिकणारा एक, म्हणजे स्टेट बँकेमध्ये नोकरी करणारा माझा एक मित्र आहे, त्या मित्रा त्या मित्राला असं वाटतं की मला मुलगा व्हायला हवा, मुलगी जर झाली तर मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यावर बर्डन येतील किंवा तिच्या भविष्याची तरतूद त्याला करावी लागेल असं त्याला वाटतं.
बरं.
म्हणजे जर तुम्ही एवढी उच्च विद्या विभूषित होऊन देखील जर मुलगी होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर ते फक्त स्त्री पुरुष समानतेच्या बाता मला वरच्या वरच्या वाटायला लागतात.
हम्म. म्हणजे
म्हणून बाबासाहेबांचं जीवन, रमाईचं जीवन वाचून ते प्रत्यक्षात जेव्हा आपण आपल्या जीवनात अंमलबजावणी करू तेव्हा खऱ्या अर्थानं ही तत्व प्रत्यक्षात उतरते.
म्हणजे शिक्षणामध्ये रमाईची तत्व, रमाईचा त्याग उतरला पाहिजे असं आपल्याला म्हणायचं.
हम्म हो
तर थोडंसं पुढे जातो मी.
हो
तर एखादी तुम्हाला भावलेली किंवा तुम्ही केलेली एखादी कविता आहे का रमाईवरती, किंवा लेख लिहिला होता का कधी?
हम्म हो रमाईवर मी लेखही लिहिलेला आहे आणि एक सुंदर कविताही केलेली आहे.
बरं.
पण त्यापूर्वी मला तुम्हाला असं सांगावंसं वाटतं की रमाई ही पुन्हा एकाची माऊली नाहीये.
हम्म.
ह्या माऊलीनं म्हणजे तिला एकूण पाच अपत्य झाली, त्यापैकी चार बाळांना तिनं स्वतःच्या हातानं मुठमाती दिली.
बरोबर. हम्म. हम्म.
ती खचली, पूर्णपणे मनातनं कोलमडून गेली, पण तरी देखील नवऱ्याची सावली बनली, नवऱ्याचा आधार बनली आणि अशी ही माऊली सगळ्यांची सांस्कृतिक माऊली झाली आहे.
हम्म.
आणि म्हणून आज या रमाईमुळे अनेक जे अनाथ स्वतःला अनाश्रम असतात त्यांना एक प्रकारे एक माऊली मिळाली आहे.
हम्म.
आणि म्हणून ह्या रमाईवर अनेकांनी कविता केल्या, अनेकांनी लेख लिहिले, तसे मीही लिहिले.
हम्म.
आणि रमाईवर तो लेख त्या तोडीचा आहे की नाही असं मला म्हणजे याच्या ह्यावर मला प्रश्नचिन्ह उभं राहतं की मी खरंच रमाईला माझ्या शब्दातनं व्यक्त करू शकली आहे का?
हम्म. हम्म.
मला तर बऱ्याच अंशी असं वाटतं की नाही, कारण तिची उंची खूप मोठी आहे आणि त्या मानानं शब्द खूप फिके पडत आहेत.
अगदी यशवंत मनोहर सुद्धा हेच म्हणतात की मी रमाई लिहिली किंवा मी जी रमाई लोकांसमोर ठेवली तरीही ती मला रमाई पूर्ण झाली असं वाटत नाही.
<laughs> हम्म. हो.
ती शब्दात मला मांडताना मी कुठेतरी कमी पडलोय असंच वाटतं.
हम्म. हो. हम्म.
म्हणजे हे यशवंत मनोहर म्हणतात.
हो, प्रत्येकाचं.
आणि प्रत्येक त्यानंतर येणारे लेखक जे कोणी रमाई मांडतात त्यांचं सुद्धा असंच मत आहे की आम्हाला शब्दात रमाई लिहिता येत नाही, आम्हाला ती आमच्या डोळ्यात दिसते आणि आमच्या घरात म्हणजे आमच्या जगण्यात जाणवते रमाई.
हम्म. वा वा. हो. हम्म. वा वा. बरोबर.
अशा स्वरूपाचं प्रत्येकाचं स्टेटमेंट आहे. तर तुमची एखादी कविता किंवा मग तुम्हाला आवडलेली एखादी कविता रमाविषयीची आम्हाला ऐकवा.
हो. मीच केलेली म्हणजे यशवंत मनोहरांचं रमाई जेव्हा वाचलं तेव्हा हृदयाला भिडलेले ते पुस्तक, त्यातलं प्रत्येक शब्द, प्रत्येक ओळ, आणि मग नंतर माझ्या तोडक्या मोडक्या शब्दामध्ये माझ्या भावना व्यक्त करण्याचा मी प्रयत्न केला आणि आयुष्यात रमाईवर बनवलेली ती पहिली कविता, ती कविता तुमच्या तुम्हाला मी सांगते.
हा. हा. हम्म. हम्म. बर. नक्कीच ऐक.
रमाई कशी ग आई रमाई, तुझ्यावर शब्दशिल्प मी साकारू. लेखणी उचलली आणि तुझ्या कर्तृत्वापुढे माझे शब्दच लागलेत ग वीरू, माझे शब्दच लागलेत ग वीरू.
हम्म. सुंदर,
जेव्हा झालीस तू मशाल आणि साकारलीस भीमरूपी वाट, जेव्हा झालीस तू मशाल आणि साकारलीस भीमरूपी वाट, तेव्हाच खऱ्या अर्थानं उगवली बहुजनांच्या निराशामय आयुष्यामध्ये पहाट, बहुजनांच्या निराशामय आयुष्यामध्ये पहाट. रमाई तू झालीस कणखर सुईदोरा, अगं रमाई तू झालीस कणखर सुईदोरा आणि हकलास बाबांचा संसार. तुझ्या त्यागमय जीवनामुळेच झाला दीनदलितांच्या जीवनाचा उद्धार, झाला दीनदलितांच्या जीवनाचा उद्धार. रमाई म्हणजे त्याग आणि सहनशीलतेचा वसा आणि वारसा आहे. रमाई म्हणजे त्याग आणि सहनशीलतेचा वसा आणि वारसा आहे. रमाईचं जीवन म्हणजे आदर्श मातृत्वाचा आरसा आहे, आदर्श मातृत्वाचा आरसा आहे. आई रमाई म्हणजे सामाजिक न्यायाचा मातृकोश आहे. तिच्या सहनशीलतेमुळे इथल्या समाजव्यवस्थेला समाजव्यवस्थेतला सरला दोष आहे, सरला दोष आहे. शिक्षण आणि संघटन हे बाबांच्या जीवनाचं तत्व होतं. शिक्षण आणि संघटन हे बाबांच्या जीवनाचं तत्व होतं. आणि रमाई म्हणजे बाबांच्या आयुष्याचं जीवनसत्व होतं. रमाई म्हणजे बाबांच्या आयुष्याचं जीवनसत्व होतं. धन्यवाद.
खूपच सुंदर कविता आहे.
धन्यवाद.
<laughs> आणि म्हणजे तरीही ती तुम्हाला कमी वाटते, म्हणजे हा हा रमाईचा सन्मान आहे, मोठेपणा आहे, सन्मान आहे.
<laughs> खूप कमी वाटते. हो, मोठेपण आहे. हो.
तर आज समजा रमाई जयंतीची एकशे विसावी सॉरी रमाई मातेची एकशे विसावी जयंती आपण साजरी करतोय, तर काय संदेश देता येईल युवकांना किंवा पुढच्या पिढीला आपल्याला काय संदेश देता येईल?
हम्म हम्म हम्म. हे रमाईच्या या एकशे विसाव्या जयंतीनिमित्त या एकविसव्या शतकातल्या पुरुष रमाई आणि महिला रमाई या सगळ्यांना माझं एवढंच सांगणं आहे की आपण आपल्यासाठी जे संकुचित परीघ तयार केलंय त्या परिघातनं तुम्ही कुठेतरी बाहेर निघायलाच हवं.
हम्म. हम्म.
कारण त्या परिघातनं बाहेर निघाल्याशिवाय रमाई, सावित्रीमाई, जिजाऊ हे आपल्याला समजणार नाहीत. ही महापुरुष आपण समजावून घेऊ शकत नाही. आणि म्हणून प्रत्येकानं आपापल्या परीनं या एकविसव्या शतकामध्ये विचारांचा जागर करायला हवा. त्या प्रमाणात वाचन लिखाण करून ते पचवायला देखील हवं, हाच संदेश देते. आणि शेवटी इतकंच म्हणते, आम्ही लेकी रमाईच्या भारत मातेची शान राखू, आम्ही लेकी रमाईच्या भारत मातेची शान राखू, क्रांतीदूत बनून आम्ही स्त्री जन्माचं सार्थक करू, स्त्री जन्माचं सार्थक करू.
हम्म. हम्म.
धन्यवाद.
मी तुम्हाला वैयक्तिकरित्या धन्यवाद देतो आणि चॅनलतर्फेही धन्यवाद देतो की तुमच्यामुळे रमाई आम्हाला समाजापर्यंत पोहोचवता आली. एक वेगळा संदेश समाजापर्यंत या आपल्या मुलाखतीतून गेला आणि तो समाजाने स्वीकार करावा. आमच्या सगळ्या प्रेक्षकांना असं सांगणं असेल की तुम्ही रमाई वाचा, तुम्ही रमाई अनुभवा आणि रमाई तुमच्या जीवनामध्ये जितकी जास्त उतरवता येईल, मग तिचं ते कारुण्य असेल, तिचा तो त्याग असेल, किंवा तिचं ते स्वाभिमान असेल, स समर्पण असेल, ह्या सगळ्या गोष्टींची जाण ठेवून ती स्वतःच्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला कसं कशी उतरवता येईल किंवा आपल्या आपल्या उतरवण्यामुळे समाजाला कसा फायदा होईल याचा आपण विचार करूयात.
समर्पण वृत्ती.
आणि आज रमाई जयंतीला इथंच थांबूयात. आणखीन भरपूर सारे कार्य कार्यक्रम आज चॅनलवर होत राहतील, ते पहा आणि सबस्क्राईब करा चॅनल.
तुमच्या हक्काचं तुमच्या बातम्या देणारं एक चॅनल असेल आता नेहमी तुमच्या मोबाईलवर. सबस्क्राईब बटनावर आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बघा फक्त LEADERS.